आज आपण रोगप्रतिकार शक्ती वाढवणारी, रक्त शुद्ध करणारी, अतिशय गुणकारी अशी ओल्या हळदीची भाजी बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी पाव किलो ओली हळद घेतली आहे. त्याला आपल्याला अशा पद्धतीने पील करून घ्यायचे आणि पाण्यामध्ये टाकायचं, म्हणजे ती काळी पडत नाही. आता ही पील करून घेतलेली हळद किसणीने आपल्याला किसून घ्यायची. हळद किसून झाली, आता फोडणीसाठी आपल्याला कढईमध्ये तूप घालायचं आहे. तर तूप यासाठी थोडंसं जास्त लागतं. आता तूप गरम झाले की यामध्ये जिरं घालूयात, थोडासा हिंग घालूयात आणि बारीक चिरलेला कांदा घालून याला चांगला आपण परतून घेऊयात. आता कांदा थोडासा मऊ होईपर्यंत परतायचा. अशा पद्धतीने कांदा थोडासा सॉफ्ट झाला की यामध्ये आपल्याला आलं लसणाची पेस्ट घालायची. यासोबतच बारीक चिरलेली हिरवी मिरची घालायची आणि पुन्हा 1-2 मिनिटे याला परतून घ्यायचे. आता यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घालून छान मऊ होईपर्यंत परतायचा आहे. टोमॅटो छान परतून होतोय तोपर्यंत इथे दही घेतले, त्याला फेटून घ्यायचं. त्यामध्ये धनेपूड घालायची, मिरची पावडर आणि काश्मीरी मिरची पावडर घालून मिक्स करून घ्यायचे. दही चांगलं फेटलेलं असावं. आता गॅसची फ्लेम कमी करायची आणि यामध्ये आपल्याला मसाला घातलेलं दही घालायचं आणि कमी फ्लेमवरती याला छान तूप सुटेपर्यंत परतून घ्यायचे. हे छान परतून झालं की यामध्ये काजू घालायचे, मीठ घालायचे, मिक्स करून घ्यायचं आणि किसून घेतलेली हळद घालून कडेनं चांगलं तूप सुटेपर्यंत परतून घ्यायचं. सगळ्यात शेवटी यामध्ये मटार घालायचे. गरज असेल तर थोडंसं पाणी घालायचं, गरम मसाला घालायचा आणि झाकण ठेवून याला छान तूप सुटेपर्यंत शिजवून घ्यायचे. तर इथे बघू शकता याला मस्त कडेनं तूप सुटलेलं आहे आणि खाण्यासाठी आपली मस्त अशी हळदीची भाजी तयार आहे.